आज सकाळी माझ्या दुकानात एक गिरायक आलं. या बारक्या पोरीला सँडल घ्यायची होती. सँडलचे दोन तीन जोड दाखवल्यावर त्याच्यातला एक आवडला. या बारक्या पोरीला तो इतका आवडला, लगेच नाचायला लागली. त्या पोरीने मला लगेच पैसे दिले. राम राम मंडळी, आपल्या या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या दुकानाजवळून दिंडी चालली होती. मी आपल्या गाडीला किक मारली, लगेच दिंडी जवळ गेलो. बरं का भावानं, ही दिंडी चालली त्र्यंबकेश्वरला. तेवढ्यात मला पाठीमागून पालखी येताना दिसली. मी आपल्या पालखीचे दर्शन घेतले. तर भावानं झालं असं, मला या बाबाला आहे ना पालखीजवळ आणून सोडायचं होतं. तुम्ही मला म्हणाल आता कोणते बाबा? तुम्ही जे उपर्ण गुंडळ बाबा पाहिले ना, त्यांना आणून सोडायचं होतं. त्या बाबामुळे मला पालखी दर्शन घेता आलं. तेवढ्यात मला पप्पाचा फोन आला, मोटर बंद झाली, मोटर चालू कर. मोटर चालू करायला जायला रस्ता असा डेंजर, बांधामध्ये कांदे आहे का कांद्यामध्ये बांध आहे काही समजाना. जाऊ द्या मरू द्या. मी आपलं विहिरीमध्ये पाणी पाहिलं, म्हणलं पाणी तर भरपूर आहे बा. मी आपलं मोटरीच्या स्टार्टर जवळ गेलो. विहिरीच्या बाजूला एवढं मोकार गबाळ आयला येतं तर स्टार्टरच्या वायरी गरम होईल होत्या. ये बाबू, आपलं आता काय खरं नाही, आता काय मोटर चालू होत नाही. मी आपल्या पेटीतला स्क्रूड्रायव्हर उचलला, मग काय दाबलं ना स्टार्टरचं बटन. बरं का भावानू, आपली ही मोटर चालू झालंय, माझ्या जीवा जीव आला. मी आपल्या विहिरीच्या बाजूला नजर मारली, म्हणलो गबाळ गबाळ नको त्रास. तिथून ना नेमकी एक पाईपलाईन जायले, त्याच्यामुळे ना इथं पाणी जाऊन जाऊन खड्डा पडलाय. तिथून जायचं यायचं म्हणल्यावर खाली पाहूनच चालावं लागत. मी आपल्या लुणाकडे आलो, किक मारली ना आलो दुकानाकडे. आपल्या दुकानासमोर माझा मित्र विलास काकड याच्या गाडीचं बोनट उघडून काय गंमत चालली होती काय माहिती. त्यांनी ना लय भारी जुगाड केलं, बॅटरी हलू नये म्हणून बॅटरीला दोरी बांधली. बरं का भावानो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, मला फॉलो करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.